कैलासवासी मीनाताई दिगंबर ढेपे यांच्या स्मरणार्थ उज्ज्वला सुशीलरत्न पुरस्काराचं आणि सन्मानचिन्ह वितरण सोहळा नुकताच संपन्न झाला. दिगंबर ढेपे यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यनगरीचे उपसंपादक भरतकुमार मोरे यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. किशोर बारड तसंच गुरुनाथ वांगीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. सामाजिक क्षेत्रामध्ये संतोष धापकाडे, आदर्श शिक्षक म्हणून धुळप्पा कोरे, पत्रकारमध्ये श्री विकास कस्तुरे तसंच मुकुंद माळी, सारंग पाटील आणि वंदना जाधव, रोहित होटकर यांना शिक्षकरत्न पुरस्कार देण्यात आले. या प्रसंगी मोठ्या संख्येने शिक्षण संस्थेतील पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकार क्षेत्रामध्ये मेट्रोकास्ट चॅनलचे संपादक विकास कस्तुरे यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे.
या निमित्तानं कार्य तर सर्वजण करतच असतात दादा, पण त्यांना हवी असते ती कौतुकाची थाप, शाबासकी. आणि ज्यांच्या पाठीवर असं गुरुतुल्य असं व्यक्तिमत्वाचं थाप पडते, निश्चितच त्यांना अजून काही आपल्या या क्षेत्रात वेगळं काही करण्याची एक मोठी अपॉर्च्युनिटी असेल, संधी असेल किंवा एक प्रोत्साहन या निमित्ताने मिळतं असं मला ठिकाणी नमूद करायचं आहे. खरं तर या क्षेत्रात काही माझ्यापेक्षा काही मोठे आहेत, पण दादांचं असं मोठेपण आहे प्रत्येक वेळी की मला ते या कार्यक्रमाला आवर्जून बोलवतात. पत्रकारिता हे असे क्षेत्र आहे की समाजातल्या शेवटच्या घटकांना न्याय द्यायचं काम पत्रकारितेच्या रूपाने होत असतं. एक जागल्याची भूमिका पत्रकार आपल्या लेखणीच्या रूपाने मांडत असतो. प्रशासन असेल, जनता आणि प्रशासनातला दुवा हा पत्रकार आपल्या लेखणीतून मांडत असतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.